चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आंबेवाडीच्या शहीद जवानाला तालुक्याची मानवंदना. सैन्यामध्ये सेवा बजावत असताना हुतात्म्य आलेल्या जवानाला संपूर्ण बेळगाव तालुक्याने मानवंदना दिली. बुधवारी सकाळी त्याच्यावर इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. त्यावेळी संपूर्ण तालुका हळहळला. युद्धासंबंधीचे प्रशिक्षण सुरू असताना बेळगाव तालुक्यातील आंबेवाडी येथील लष्करी जवान शहीद झाल्याचे वृत्त हाती येताच तालुक्यावर शोककळा पसरली होती. या संदर्भातील माहिती जवानांच्या कुटुंबियांना लष्कराकडून कळवण्यात आली होती. मयूर लक्ष्मण ढोपे, वय 28 असे या जवानाचे नाव आहे. त्याचे पार्थिव बुधवारी सकाळी आंबेवाडीत आणण्यात आले. मराठा लाईट इन्फंट्री केंद्राच्या वतीने त्याचे पार्थिव लष्करी वाहनातून आंबेवाडी येथे आणण्यात आले. त्यावेळी त्याच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश सर्वांना हेलावून टाकणारा होता. लष्करी इतमामात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी उपस्थितांनी पुष्पचक्र वाहून त्याला श्रद्धांजली अर्पण केली. माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पेश कर. बाहेर. पेश कर. बाहेर. पेश कर. बाहेर. हत्यार बगल शेत.
त्याच्या पाठीमागून इतर नेते मंडळांनी रांग लावावे, ज्याने ज्याने पुष्पचक्र आणलेले आहेत. त्यानंतर माजी सैनिक संघटना खास करून उपस्थित हवं, कारण ज्या माजी सैनिक संघटना गेले 3 दिवस परिश्रम घेऊन इथे या ठिकाणी ही अंत्ययात्रा यशस्वी केलेली आहे, त्या माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सभासद.
के कंग्राळी येथे छत्रपती संभाजी महाराज स्मारक व मूर्ती उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये शुभम शेळके यांनी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. तसेच मराठी जनतेला मराठी भाषेचा वारसा जपण्याचे आवाहन केले. त्यांच्या भाषणाची ही झलक स्मार्ट न्यूजच्या वाचकांसाठी सादर करीत आहोत.
कार्यक्रम आहे, त्यामुळं वेळेचं आणि शब्दांचं भान ठेवून बोला. त्यामुळं मनात प्रचंड ओझं घेऊन त्या ठिकाणी व्यासपीठावर बसलो होतो. पण माजी मंत्री त्या ठिकाणी भाषणासाठी आले आणि भाषणाची सुरुवात करायच्या आधी सर्वांना मराठीतून नमस्कार केला आणि क्षणात माझ्या मनातलं ओझं त्या ठिकाणी निघून गेलं. कर्नाटकाचा माजी मंत्री कन्नड भागातून येऊन जर मराठीतून सगळ्यांना नमस्कार करू शकतोय, तर मी माझ्या मराठी भाषेचा थोडासा तरी सन्मान व्यासपीठावरून करू शकतो. या ठिकाणी याची खात्री झाल्यानंतर एका विश्वासाने या ठिकाणी परत व्यासपीठावर माईक घेऊन मी आज तुमच्या समोर इथं माझे दोन शब्द बोलतोय. वेळेचं भान आहे, 2 मिनिटात आवरतोय. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या चळवळीतून काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी जी स्वराज्याची वाट दाखवली, स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, त्या स्वराज्याच्या वाटेवर चालत असताना अनेक त्या ठिकाणी अडचणी येतात. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्याचं ध्येय घेऊन लढायचं कसं हे शिकवलं आणि संभाजी महाराजांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी ह्या स्वराज्याच्या रक्षणासाठी अनेक दिवस मरणयातना भोगून न झुकता त्या ठिकाणी संभाजी महाराज राहिले आणि खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून थोडीशी प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा इथं लढलं पाहिजे हे कुठेतरी प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांबद्दल बोलताना मराठी भाषा कशी मध्ये येते हे खऱ्या अर्थानं प्रकर्षानं सांगावं असं वाटतंय.
ज्या वेळेला महाराजांचा राज्याभिषेक झाला, छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचं सिंहासन ग्रहण केलं. त्यानंतर शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं स्वराज्यातली एक मोठी समस्या वाटली की स्वराज्यात जो राज्य कारभार चालू होता तो त्यावेळेला उर्दू आणि फारसी भाषेत चालू होता. त्यामुळे शिवाजी महाराजांनी मराठी राज्यभाषा कोश तयार केला आणि तो सक्तीनं व्यवहारात आणला आणि त्यामुळेच आम्ही आज त्या ठिकाणी मराठी भाषेतून व्यवहार करतोय. आज बेळगावमध्ये जी परिस्थिती आम्ही पाहतोय, संभाजी महाराजांना अनेक भाषांचं ज्ञान होतं. संभाजी महाराजांनी अनेक भाषा शिकल्या, अनेक भाषांमधून मोठे मोठे ग्रंथ लिहिले, पण संभाजी महाराजांनी कधी दुसऱ्या भाषेचा द्वेष केला नाही आणि आम्हाला त्या ठिकाणी कुठल्या भाषेचा द्वेष करणं शिकवलं नाही. हे खऱ्या अर्थानं प्रत्येकानं त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. मला बऱ्याच ठिकाणी व्यासपीठावर जाण्याआधी सांगतात की इतर भाषेवर टीका करू नका. मलाच कळत नाही की मी इतर भाषेवर टीका केली कधी. स्वतःच्या भाषेचा सन्मान करणं म्हणजे कुठल्या भाषेवर टीका करणं नाही. मी प्रत्येक वेळेला सांगतो की मराठी आमची आई असली तर कन्नड आमची मावशी आहे, पण आमची अपेक्षा एवढीच असते की समोरच्या व्यक्तीनं सुद्धा त्यांची भाषा कन्नड असताना मराठीला मावशीचा दर्जा द्यावा, एवढाच विषय आहे. कन्नड आणि मराठी भाषिक आम्ही मित्र एका ताटात खातो, आम्ही लहानपणापासून एकत्र राहतोय. आम्हाला कधीच एकामेकाच्या भाषेबद्दल द्वेष वाटला नाही किंवा त्याला विरोध करावासा वाटला नाही. पण हल्ली नेमकं लोकांना झालंय की हाच खऱ्या अर्थानं प्रश्न पडतोय. अनेक उदाहरणं आहेत. आम्ही आमच्या भाषेचा सन्मान करावा म्हणून एखादं आंदोलन करतो, एखादं निवेदन देतो किंवा आम्ही भाषेसाठी आग्रही असतो, तर हल्लीच्या काळात मराठी भाषेला कुठेतरी सन्मानाचं स्थान मिळू नये यासाठी स्पर्धा चाललेली आहे आणि हे खऱ्या अर्थानं दुर्दैवाचं आहे. आज शहाजीराजे नसते तर बेंगलोर सारखी राजधानी एवढी समृद्ध झाली नसती, हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. शहाजी महाराजांनी त्या बेंगलोरचा विकास करण्यात आणि बेंगलोरला आज या कर्नाटक राज्याची राजधानी करण्यात शहाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं सिंहाचा वाटा आहे. आम्ही आजपर्यंत चळवळीत काम करत असताना सगळ्याच माध्यमातून, सगळ्या भाषिकांतून सुरुवातीला वेगवेगळ्या, आता मी मराठा साम्राज्याची व्याख्या मला खरावीशी सांगावीशी वाटते. अगदी अटकेपासून कटकेपर्यंत आणि तंजावरपासून पेशावरपर्यंत मराठा साम्राज्य होतं. आणि मराठा साम्राज्य म्हणजे फक्त मराठा जात नाही, मराठा साम्राज्य हे व्यापक आहे. जो स्वतःला महाराष्ट्राचा समजतोय, जो स्वतःला मराठी समजतोय, तो खऱ्या अर्थाने या मराठा साम्राज्याचा भाग आहे. एका पक्षाच्या मोठ्या नेत्यानं मागे एक वक्तव्य केलेलं मी पाहिलं होतं की जर इंग्रज भारत देशावर चाल करून आले नसते तर या देशामध्ये मराठ्यांची सत्ता राहिली असती.
आणि जर या देशात मराठ्यांची सत्ता राहिली असती तर या देशाची भाषा मराठी राहिली असती, हे खऱ्या अर्थानं सगळेजण विसरले. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भाषा बनवली, शिवाजी महाराजांमुळे जी मराठी आम्ही आत्मसात केली, ती भाषा पुसली जात असताना शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या आपल्या भाषेचं, शिवाजी महाराजांच्या भाषेचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे की नाही? त्यामुळं कुठल्या भाषेचा द्वेष करायचा नाही, पण संस्कृती आम्ही ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला संस्कृतीतला पाया म्हणजे आपली भाषा आहे. आणि भाषा संपली तर संस्कृती संपणार आहे, हे प्रत्येकानं खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे. कुठल्याही पक्षात काम करण्याचं प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, कुठल्याही संघटनेत काम करण्याचं प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण आपल्या मातृभाषेसाठी आग्रही राहणं हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा एक मावळा म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य प्रत्येकानं जर प्रामाणिकपणे पार केलं तर मराठी भाषेला खऱ्या अर्थानं सोन्याचे दिवस येतील. फक्त कागदोपत्री अभिजात भाषेचा दर्जातून मराठी टिकणार नाही आहे. आम्ही हृदयातून खऱ्या अर्थानं त्या मराठी भाषेचा सन्मान केला पाहिजे. एका चित्रपटातला त्या ठिकाणी डायलॉग होता, शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित होतं. त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या एका शिलेदारानं म्हटलं होतं की छातीवर शिवाजी आणि पाठीवर महाराष्ट्र कोरलंय आणि जीवाचं नाव भंडारा ठेवलंय. त्याच पद्धतीनं या सीमाभागात जन्मणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या छातीवर मराठी आणि पाठीवर महाराष्ट्र कोरलेलं आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही चळवळीत काम करत असताना शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या पावलांवर पाऊल देऊन चालूया. आजपर्यंत ज्या पद्धतीनं संघर्ष करत आलोय त्या पद्धतीनं करूया. तुम्ही बघा, प्रत्येक ठिकाणी राष्ट्रीय पक्षातले नेते हे प्रसार माध्यमांसमोर जाताना त्यांचं वक्तव्यच वेगळं असतंय, पण मुळात बेळगावात फिरताना त्यांना खऱ्या अर्थानं जाणवतंय की बेळगाव हे मराठी आहे आणि त्यामुळे त्यांच्या भाषणाची सुरुवात सर्वांना नमस्कार करून होते. हे खऱ्या अर्थानं समाधानाची गोष्ट आहे. प्रचाराला सुद्धा प्रत्येक जण मराठीचा वापर करतोय. मी कुणावर टीका करत नाही, पण सहज उदाहरण म्हणून सांगतोय. सध्याचे विद्यमान खासदार मराठीबद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल काहीतरी वक्तव्य करतात, हे कुठल्याच राजकीय पक्षाने करू नये ही खऱ्या अर्थानं आमची अपेक्षा आहे. कारण ज्या वेळेला प्रचार करत होते त्यावेळेला मी व्हिडिओ पाहत होतो. शापूरमधला एक व्हिडिओ माझ्याकडे त्यावेळेला आला होता, तुमच्या तुमच्या काम करून देतो म्हणून ते सांगत होते, मराठी बोलण्याचा प्रयत्न करत होते. हे खऱ्या अर्थानं चांगलं आहे, पण फक्त माध्यम समोर आली आणि काहीतरी विचारलं म्हणून माध्यमांसमोर जाताना काहीतरी चुकीची वक्तव्य करून त्या ठिकाणी बेळगावातलं वातावरण खराब होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि मुळातच आमच्यावर जास्त प्रेम आहे सगळ्यांचं, प्रशासनाचं.
त्यामुळं शब्द मुळातच जपून वापरावी लागतात आणि ते मी वापरतोय. परत एकदा तेच सांगतो, शिवाजी महाराजांनी जो मराठी राजभाषा कोश तयार केला, तो सक्तीनं व्यवहारात आणला. त्या मराठी भाषेचा सन्मान करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते आपण करूया आणि संघर्षातून आमचं ध्येय गाठूया. वक्त्यांनी जाता जाता सांगितलं होतं की बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. ही खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या पक्ष संघटनात काम करणाऱ्या मराठी माणसांना माझं हे आव्हान आहे की बटेंगे तो कटेंगे, कटेंगे नाही पण आमची मराठी भाषा त्या ठिकाणी इथून कापली जाईल एवढं मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि एक रहेंगे तरच आमची मराठी भाषा सेफ राहील हे प्रत्येकानं त्या ठिकाणी समजून घ्यावं एवढंच बोलतो. आणि परत एकदा जाता जाता मराठी भाषेचा सन्मान आपला कर्तव्य आहे हे सगळ्यांनी त्या ठिकाणी आत्मसात करा. पक्ष संघटनेत कुठलंही काम करा, पण जिथं मराठीसाठी आग्रह करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी प्रत्येकानं मराठी म्हणून समोर एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.
आत्ताच या ठिकाणी आम्हाला जे शुभम शेळके सरांच्या भाषणातून.